Ahi. Me I am doing ahi. I am doing an exercise. I am doing an exercise. Continuous past tense. Continuous past tense. Salu gurkak. Salu gurkak. Mi syair dar foto. Mi syair.

स्पीकिंग अ स्पॅनिश मी दररोज अभ्यास करत होतो आय वॉज डूईंग अन ए डे व्यायाम करत होतो आय वॉज डुइंगक्सरसाइ कंटिन्युअस फ्युचर टेन्स

स्पीकिंग अ स्पॅनिश मी दररोज अभ्यास करत असेन मी दररोज अभ्यास करत असेन आय विल बी विल बी स्टडींग स्टडींग अ डे आय विल बी विल बी डूइंग डूइंग अ स्टडी अ स्टडी एव्हरी डे डे मी व्यायाम करत असेन मी व्यायाम करत असेन